नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 22,700 रुपये. बघा गावानुसार यादी. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते कृषी Helpline चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चला व्हिडिओ तर फारच महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतीच्या आधुनिकीकरणात एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून 2016मध्ये पंतप्रधान पीक विमा योजना सुरू करण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे होणाऱ्या पीक नुकसानीपासून शेतकऱ्यांना संरक्षण देणे आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या योजनेची उद्दिष्टे, फायदे आणि लाभ घेण्याची प्रक्रिया समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, योजनेची प्रमुख उद्दिष्टे: पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे उत्पन्न स्थिर ठेवणे, आधुनिक शेती पद्धतींना प्रोत्साहन देणे, कृषी क्षेत्रात पतपुरवठा सुनिश्चित करणे, सर्व प्रकारच्या पिकांना अन्नधान्य, तेलबिया, व्यावसायिक पिके विमा संरक्षण देणे. योजनेचे महत्त्वपूर्ण फायदे: व्यापक जोखीम संरक्षण. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना दुष्काळ, पूर, कीड आणि रोग यासारख्या विविध नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण देणे. हे संरक्षण पीक पेरणीपासून ते कापणीपर्यंतच्या टप्प्यापर्यंत विस्तरित आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण पीक चक्रात सुरक्षा मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आता किफायतशीर प्रक्रियेमुळे या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अत्यंत कमी दरात पीक विमा उपलब्ध करून दिला जातो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना फक्त प्रीमियमचा एक छोटासा भाग भरावा लागतो. तर उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकार भरते. हे विशेष म्हणजे विविध पिके आणि राज्यामध्ये समान प्रीमियम दर ठेवला जातो. तर शेतकरी मित्रांनो, ज्यामुळे सर्व शेतकऱ्यांना समान संधी मिळते. आर्थिक स्थिरता: पीक नुकसानीची भरपाई देणे शेतकऱ्यांचे उत्पन्न स्थिर राखण्यासाठी मदत करते. यामुळे शेतकरी कुटुंबांना आर्थिक संकटापासून बचाव होतो. तर शेतकरी मित्रांनो, आणि त्यांना पुढील हंगामासाठी पुन्हा शेती करण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर. या योजनेत स्मार्टफोन आणि रिमोट सेन्सिंग तंत्रांचा वापर करून पीक नुकसानीचे जलद आणि अचूक मूल्यांकन केले जाते. यामुळे शेतीतील प्रत्यक्ष तपासणीची आवश्यकता कमी होते आणि नुकसान भरपाईची प्रक्रिया जलद होते. त्वरित निराकरण अंतर्गत नुकसान भरपाईचे त्वरित वितरण केले जाते. यामुळे शेतकऱ्यांची प्रतीक्षा कालावधी कमी होतो आणि त्यांना वेळेवर आर्थिक मदत मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आता अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.